हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? हाय,
हाय, नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते?
काय नाही तर मम्मीचं चाललंय स्वयंपाक.
आता चक्कर निघलंय मिक्सरचं.
स्वयंपाक करायचं. काय करणार आहे मम्मी आज?
भाजी बनवते.
हम्म.
भाजी बनवायची म्हणजे तुझी हो हे असलं काय म्हणतात ह्याला, असे बीत आम्ही चुनू मुनू म्हणतो, तर त्याची भाजी करायची आहे.
पावटा. हम्म.
तर त्याच्यासाठी खोबऱ्याचा खीस थोडासा थोडासा हे केले, कांदा भाजलाय थोडासा.
हम्म.
हो, कांदा, कोथिंबीर, खोबऱ्याचा खीस, मसाला हे टाकून असं वाटण बनवून हे शिजवून घ्यायचे आणि मग फोडणी वगैरे द्यायची.
हम्म. हम्म.
आता तेल टाकाय टाकले, लोणचं भरायचे, पॅक करायचे.
हो.
मग तेव्हा कसं पातेलं पातेलं तेल असं गरम करायचं. आपलं जेमिनी सूर्यफूलचं तेल आहे. गरम म्हणजे चांगलं गरम करायचं, असं असं हाताला वाफा लागेपर्यंत.
हां, लोणचं कसं पॅक केलं दाखवू का?
हां, भरणीत केले सकाळी दाखवले, पण पप्पा आलेच नाही तर ह्याचा न्यायला, प्रोफेशनल कुरिअरचं न्यायला.
हम्म, हम्म. हो.
पोस्टाचं तेवढं एक पोतं टाकलं, आता हे बाकीचं राहिलेलं तसंच आहे.
हम्म.
केलंय छान पॅकिंग. तुम्हाला भरणी दाखवू का? बघितली सकाळी ह्यांनी. आता अर्धा किलोच्या भरण्या वेगळ्याच बनवायच्यात आणि एक किलोच्या वेगळ्या. हे अशी अशी आपली भरणी.
उघडून दाखव बरं एकदा.
त्याला हे टाकले का? नाही टाकलं. असं
दुसऱ्यांना टाकलं कसं बहुतेक. हम्म.
रॅपिंग नाही टाकले. ठेवले जिन्या आपला आहे का नाही, रॅक आहे आपले हे जिना म्हणजे.
हो. हो.
तर काय नाही, स्वयंपाक चाललाय, करायचंय पॅकिंग म्हणून तेल गरम करते.
हो.
आणि तेलाचा डब्बा पण आणला. तेल डब्बा तेलाचा डब्बा संपला होता. तेल भरपूर लागतंय लोणच्याला, हे ओलं लोणचं आहे ना, त्याच्यामुळे तेल भरपूर लागतंय.
हम्म.
सुकं सुकं लोणचं नुसतं फोडी दिल्या तरी चालत होतं, आणि नुसतं असं फोडी पण भराय नाही भरणीत ओलं लोणचं असल्यामुळे, तर त्याच्यासाठी तेल टाकूनच द्यावं लागतंय.
का?
काय म्हणते मग अजून?
हम्म. काही नाही.
काय नाही,
हम्म.
चाललंय आवरायचं. कसा गेला आता पेपर?
सोपा होता, थोडासा अवघड पण होता.
अरे बापरे, अवघड गेला.
म्हणजे हो,
अवघड होता. कुठला होता?
आम्हाला काय नाही, ज्या धड्यातलं शिकवलं नव्हतं ते चालतं.
हां,
हम्म. त्याच्यामुळं गेला. कितकं कांदा का भाजला तू?
भाजायचा थोडासा असा काळपट छान व्हायची भाजी, अशी गावरान भाजी खाल्ल्यासारखं जरा भारी वाटतं.
हम्म. हम्म. हो.
पहिली माणसं रोज टाकायची असं कांदा बिंदा चुलीत टाकायची भाजायला कांदा.
होय. अ, तू बर्फी केलेली दाखव की सगळ्यांना, काय केले तर?
कुठली ग ती? कापलीच नाही तू नीटन. काय आहे
मी कापली नाही का, त्याच्या बर्ड्याच पडत नाही तर.
ती? कशाची ग?
काय टाकलं?
काजूची केली आहे मी, काजूची वडी म्हणलं करावं तर हो का कसं केलं हिने, हो का काजूची बर्फी.
मी नाही केली, बघ तू काय. हम्म. ते पडतच नाही तर त्याच्या ह्या.
असं हीच राहू दे थोडंसं, हेच राहू दे, मग ते सुकलं का नाही मग वड्या कापता येते.
हम्म. हम्म.
चल मला करू दे काम.
हो.